नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पीक विम्याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतंय की पीक विमा त्यांच्या खात्यावर कधी येणार, अशा शेतकऱ्यांसाठी आपण हे लाईव्ह घेतलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी पीक विम्याचं लाईव्ह दाखवायला सुरुवात झालेली आहे. बरेच शेतकरी त्याचा लाभ पण घेत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना तो दाखवत आहे. पीक विमा त्यांच्या खात्यावर आलेला नाही, परंतु त्यांना त्यांच्या ॲपवर त्यांच्या नावावर त्यांचे पैसे दाखवत आहे मित्रांनो. परंतु ही रक्कम त्यांच्या खात्यावर अजून देखील आलेली नाही. नेमकी ती रक्कम कधी येईल, काय येईल, तर ती रक्कम त्यांच्या खात्यावर कधी येणार आहे मित्रांनो? आपल्या व्हिडिओला कमेंट लोक विचारत आहेत, वाशिमला कधी येईल, अमरावतीला कधी येईल, ना नाशिकला कधी येईल. बरेच आपले पस्तीस जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये आता ही रक्कम दाखवायला सुरुवात होणार आहे. काही ठिकाणी रक्कम आता वितरित देखील पाच ऑगस्टच्या नंतर होणार आहे, अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, हे लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम येणार आहे, परंतु शेतकरी हा बरेच दिवस झालं विचार करतोय आणि शेतकऱ्याला वाटतं की रक्कम कधी येणार, पण प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये काही ही रक्कम येणार नाही मित्रांनो. कारण ज्यानं पोस्ट हार्वेस्टचा सर्वे केलेला आहे, ज्या ठिकाणी पोस्ट हार्वेस्टचा क्लेम दाखल केलेला आहे, त्या शेतकऱ्यांसाठी ही रक्कम आता वितरित होणार आहे. मग आता शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की मला ही रक्कम मिळणार, माझ्यासोबत ही रक्कम येणार, परंतु ही रक्कम जी आहे ती पोस्ट हार्वेस्ट क्लेमला आहे. मग तुम्ही पोस्ट हार्वेस्ट सर्व्हिस म्हणजे नेमकं काय आणि हा पोस्ट हार्वेस्ट सर्वे कुठं करायचा असतो, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या वाटत असतं किंवा सर्वे कुठं करायचा. तर बऱ्याच प्रकारे हा सर्वे जो आहे त्या सर्वेचा विषय जर असा घेतला तर मित्रांनो, सर्वे जो आहे पोस्ट हार्वेस्टचा, ज्यावेळेस तुमची सोयाबीन काढी चालू आहे, सोयाबीन काढता वेळेस जो सर्वे केला जातो त्याला पोस्ट हार्वेस्ट सर्व्हिस असं म्हणलं जातं. मित्रांनो, तुम्ही जर हा पोस्ट हार्वेस्ट सर्वे केला असेल तर तुम्हाला नक्कीच रक्कम मिळणार आहे. परंतु काही शेतकरी असे बी आहेत की एल्ड बेस दाखवत आहे परंतु कॅल्क्युलेशन झालेलं नाही, परंतु हे बी रक्कम त्यांच्या खात्यावर कधी येईल? कारण आपण वेळोवेळी विचार करत असतो की शेतकऱ्याला रक्कम कधी मिळणार, परंतु शेतकऱ्याच्या खात्यावर एक रुपयाही जमा होत नाही, अशा प्रकारचं वास्तव आहे. काही ठिकाणी आता शेतकऱ्याच्या खात्यावर पस्तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये हेक्टरी दाखवत आहे. मग असे शेतकरी विचार करत आहेत की त्यांच्या खात्यावर लवकरच ही रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, तुमच्याही खात्यावर ही रक्कम येऊ शकते, तुम्हालाही मिळू शकते, परंतु तुम्हाला अद्याप देखील माहिती नसेल की तुमच्या खात्यावर तुमची रक्कम कशी बघायची. आपल्या कमेंटद्वारे विचारा की तुमचा जिल्हा कोणता आहे, त्या जिल्ह्यावाईज आपण ती चर्चा पुढे चालू ठेवणार आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या कामाची माहिती आपण या व्हिडिओमधून देणार आहोत, ह्या लाईव्हमधून देणार आहोत. आता आपल्याला पाच जण बघत आहेत, त्याप्रमाणे प्रत्येकानं लाईक करावं आणि लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, हे शेतकऱ्याच्या पोराचं चॅनल आहे, तुमचं चॅनल आहे. तुमच्या चॅनलला तुम्ही लाईक आणि तुम्ही सबस्क्राईब नाही करायचं तर करायचं कुणी, हा मोठा प्रश्न आहे. कारण शेतकऱ्याच्या हिताचं चॅनल, कारण शेतकऱ्याची बाजू, शेतकऱ्यासोबत काय घडायला लागले, शेतकऱ्यांना पीक विमा कोणत्या स्वरूपाचा दाखल केला पाहिजे आणि क्लेम दाखल करताना कोणता केला पाहिजे, ह्याच्यापासून ठिबक असेल, तुषार असेल, बऱ्याच गोष्टीचा आपण आता इथून पुढे व्हिडिओ बनवत जाणार आहोत. त्याच्याबद्दलच्या माहिती आपण वेळोवेळी शेतकऱ्यासोबत देणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्याशिवाय आपल्यापर्यंत माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लाईव्हचा येणार नाही आणि तुमच्यापर्यंत तुमची माहिती येणार नाही. मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश फक्त एक आहे, तुम्ही दरवर्षी विमा भरता, विमा भरल्यानंतर त्या ठिकाणी विमा भरून झाल्यानंतर तुमच्या पीक विम्याचा प्रश्न जो असतो त्या ठिकाणी बच्चू भाऊ कडू असेल असे लोक उचलतात. तुम्हाला वाटतं आता पीक विमा मिळणार. ज्यावेळेस सुरेश धस अधिवेशनामध्ये सांगत होते की लोकांचा हा पीक विमा कधी देणार, त्यावेळेस दहा टक्के लोकांसाठी हा पीक विमा पुढे देण्याचं नियोजन त्या ठिकाणी कंपनीने घेतलेलं आहे. परंतु प्रत्येक शेतकऱ्याला जी आतुरता होती बुलढाणा, आता आपल्याला एक कमेंट आलेली आहे, हरिदास खरखडे, बर त्या ठिकाणी बुलढाणा अजून स्टेटस दिसत नाही पीक विम्याचं. सर, आपण क्लेम दाखल केलेला आहे, कोणता केला आहे ते मला कमेंटद्वारे सांगा, मी त्याच्यानुसार माहिती देईल तुम्हाला. जर तुम्ही क्लेम दाखल केला असेल तर शंभर टक्के तुमचं स्टेटस दिसणार, जर तुम्ही क्लेम दाखल केला नसेल तर तुम्हाला स्टेटस दिसणार नाही. कारण हा जो पीक विमा आहे पहिलं कसं होतं, आता नंतर तशीच प्रक्रिया ह्या वर्षी चालू झालेली आहे. सर्कल वाईज ज्या ठिकाणी नुकसान झालं असं गृहीत जर झालं तर त्या पूर्ण सर्कलमध्ये ज्यांनी कुणी पीक विमा भरला आहे तर प्रत्येक सदस्याला पीक विमा मिळणार अशा प्रकारची पॉलिसी दोन हजार अठराच्या खाली आधी होती, तीच पॉलिसी परत चालू झालेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळं पीक विमा भरून घेतला तरी यदा कदाचित जे नुकसान आजपर्यंत होत होतं, कारण क्लेमचा पीक विमा मिळत होता, पोस्ट हार्वेस्टचा केलेला आहे. ओके सर, तुमचा पोस्ट हार्वेस्टचा केलेला आहे तर नक्कीच तुम्हाला तुमचं स्टेटस दिसेल, कारण अजून देखील काही प्रोसेसिंगमध्ये आहे. म्हणूनच ज्या लोकांनी क्लेम केलेले होते, ज्यांचं जरी स्टेटस दिसत असेल तरी त्या लोकांपर्यंत त्यांचा पीक विमा मिळालेला नाही. त्याच्यामुळं तुम्ही काही काळजी करायचा विषय नाही. आणि तुम्हाला मी दुसरं एक काम सांगणार आहे, ते काम तुम्ही उद्या सकाळी जरी केलं तरी तुमच्या मनाचं समाधान होऊ शकतं. तर मित्रांनो, आता मी सर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो की उद्या चौदा हजार चौदा चारशे सत्तेचाळीस हा क्रमांक लिहून घ्या सर. कृषी रक्षक पोर्टल ह्या नावाचा नंबर आहे. तुम्ही ह्या नंबरला कॉल करा आणि कॉल केल्यानंतर तुमच्या पूर्ण माहितीचं समाधान त्या कॉलमध्ये होऊन जाईल. कारण त्या ठिकाणी तुमच्या आधार कार्ड नंबर जरी तुम्ही सोबत ठेवला, तुमच्याकडे पॉलिसी नंबर जरी नसेल, विमा कंपनीचा नंबर जरी नसेल तरी तुम्हाला त्या ठिकाणचा पूर्ण माहिती मिळायला सुरुवात होते. आता पोस्ट हार्वेस्टचा केला आहे म्हटल्यावर तर तुम्हाला शंभर टक्के रक्कम मिळणारच आहे, कारण पोस्ट हार्वेस्टचं क्लेम हे दिसायला सुरू झालेले आहेत. पाच ऑगस्टपर्यंत तुमची रक्कम तुमच्या खात्यावर दिसायला सुरुवात होईल आणि दिसायला सुरुवात होईल म्हणण्यापेक्षा कदाचित खात्यावरती वर्ग पण होईल. उत्तर देण्याचा प्रयत्न करू. विचारलं तर आपण त्या गोष्टीमध्ये लक्षात येईल की कोणाचा काय प्रश्न आहे, कारण शेतकऱ्याचं चॅनल आहे, तुम्ही सबस्क्राईब करा, सहकार्य करा, कारण तुमच्या कामाची माहिती घेऊन आपण वेळोवेळी आता चॅनलवर येणार आहोत आणि लाईव्ह तर आपण कंटिन्यूमध्ये घेणार आहोत. प्रत्येक विषयावर आपलं लाईव्ह असणार आहे. मित्रांनो, आता यंदा जो पीक विमा जो भरलेला आहे, उंबरठा उत्पन्नाच्या आधारावर त्या ठिकाणचा पीक विमा मिळणार आहे. त्याच्यानुसार तुम्हाला नंबर एकदा परत सांगतो, चौदा चारशे सत्तेचाळीस कृषी रक्षक पोर्टल हा नंबर आहे. कोण्याही पीक विमा अधिकाऱ्याकडे जरी गेला, आता पहिलं कसं होतं, पीक विमा अधिकाऱ्याकडे पहिल्या याद्या यायच्या आणि नंतर ते तुम्हाला त्याची माहिती कळायची. परंतु ज्यावेळेस आता जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी जे अधिकारी आहेत त्यांना देखील काही माहिती होत नाही. त्याच्या पलीकडं डायरेक्ट तुम्हाला चौदा चारशे सत्तेचाळीस हा कृषी रक्षक पोर्ट पोर्टलचा पीक विमा नंबर आहे, त्या ठिकाणी कॉल करून तुमच्या माहितीचं समाधान तुम्ही करू शकता.
त्या ठिकाणी तुमची पूर्ण माहिती दिली जाते आणि त्या ठिकाणी तुमचं समाधान देखील केलं जातं. ह्याच्यासाठी रेग्युलर अपडेटमध्ये राहा, कारण आता लोकांना वाटत होतं पीक विमा दोन हजार अठरा पूर्वीसारखा मिळेल, परंतु तसं काही राहिलेलं नाही. आता गावाकडे चार दोन सात शेतकरी मिळतात, तर म्हणतात की मला पंचेचाळीस हजार रुपये आला, बावीस हजार रुपये आला. हो, शंभर टक्के त्यांना पीक विमा त्याप्रमाणे पडत आहे, परंतु त्याच्यामध्ये तफावत आहे. तुमचा बी नंबर असू शकतो, पण तुम्ही त्या ठिकाणी ज्यावेळेस तुमचं सोयाबीन काढायला चालू होतं, तुम्ही काढत होता, तुमचं सोयाबीन भिजलं, ढिगाऱ्याखाली ओलं झालं, अशा प्रकारचं जेव्हा वास्तव समोर आलं त्यावेळेसपासूनच तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं पीक विमा तुम्हाला कसा येणार, काय येणार हे जे लोकांची शंका आहे. आता काही लोकांचं एल्ड बेस दाखवतंय, काही लोकांचा क्लेम काही मिळालेला आहे. ज्यावेळेस दिवाळीच्या दरम्यान तुमचं काही नुकसान झालं होतं त्यावेळेस तुम्ही क्लेम दाखल केला होता, त्याचं नुकसान भरपाई तुम्हाला मिळालेलीच आहे. मग इतर लोकांना सुद्धा त्यांची नुकसान भरपाई मिळालेली आहे. मग जे काही आज दिसत आहे, चालत आहे, त्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्याच्या त्याच्याप्रमाणे रक्कम येणार आहे. पण जो शेतकरी आज म्हणतोय की माझं दहा एकरचं नुकसान झालं, त्याला कसल्याही प्रकारचा पीक विमा मिळत नाही. पण जो शेतकरी नुकसान होऊन देखील क्लेम दाखल करतो त्या शेतकऱ्यापर्यंत ही रक्कम जाते, हे दुर्दैव आहे मित्रांनो. कारण आज नदीकाठचा शेतकरी पूर्ण वाया जातो तरी त्याला पीक विम्याची रक्कम मिळत नाही आणि त्या माळावरच्या शेतकऱ्यापर्यंत ती रक्कम जाते, अशा प्रकारचं ही कथा आहे. परंतु ही जर आता दुरुस्त जा राज्य सरकारने केलेली आहे, पण आता हे शेतकरी विरोधी झाले असं म्हणतात. पण मित्रांनो, माझं म्हणणं आहे की काही लोकांसाठी हे समाधानकारक सुद्धा झालेलं आहे. काही लोक तक्रार न केल्यामुळे त्यांच्यापर्यंत जो पीक विमा जात नव्हता तो पीक विमा आता प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत तो पीक विमा जाणार आहे आणि त्याच्या खात्यावर येणार आहे. कारण ज्यावेळेस आता ही सर्कल वाईज दोन हजार अठराच्या खालची पॉलिसी चालू झालेली आहे त्याप्रमाणे उत उंबर उत्पन्न उंबरटा उंबरटा उत्पन्नाच्या आधारावर, म्हणजे ज्या ठिकाणचं उत्पन्न कमी झाले असं निष्कर्ष निघल त्यावेळेसच तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे. अशा प्रकारचं नियोजन सरकारनं केलेलं आहे. त्याच्यामुळं काही लोकांसाठी चांगलं झालेलं आहे तर काही लोकांसाठी हा वेगळा विषय निघालेला आहे. म्हणून बरेच लोकांनी पीक विमा न भरण्याचा विषय पुढे आणलेला आहे. तुमचा काही प्रश्न असेल तर मला प्रश्न विचारा, त्यावर मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. कमेंटद्वारे आपल्याला विचारण्याचा प्रयत्न, कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल. तुम्ही कुठून पाहताय, तुम्ही कोणता क्लेम दाखल केलेला आहे, तुम्हाला पीक विमा मिळेल का, जर मिळणार असेल तर किती मिळेल, ह्या सगळ्या गोष्टीचे उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करूया. पण तुम्ही चॅनलवर आल्यानंतर त्या ठिकाणी सबस्क्राईब करून लाईक करा, कारण पाच जण पाहत असताना देखील एकही माणूस आपल्याला लाईक करत नाही, ह्याचा अर्थ तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत नाही अशा प्रकारचं ग्रहित होतं. त्याच्यामुळे किमान आपण लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, चॅनल नवीन आहे, त्याच्यामुळं थोडं जरा नवीन गोष्टीमध्ये थोडं जड जातं, परंतु आपण वेळोवेळी लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. ते दोन लोक असतील, चार असतील, पाच असतील, प्रत्येकाला सांगण्याचा विषय आपला आहे. तुर्तास तरी धन्यवाद. चला सकाळी भेटू. धन्यवाद.